आटपाडी तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील हे अतिशय महत्त्वाचं गाव आणि आमचे भैया हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, एम एस सी ॲग्री झालेले आहेत, परंतु आणि अनेक ऑफर्स त्यांना जॉबच्या आलेल्या होत्या, तरीसुद्धा त्यांनी जॉब करायचं नाही असं ठरवलं आणि शेतीमध्ये ते व्यवसाय करतात. जे काही यांच्या शेतीमध्ये डाळिंब उत्पादित होतात ते युरोप कंट्रीमध्ये सुद्धा पाठवण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होत आहे आणि अतिशय प्रतिष्ठित असणारं सांगली जिल्ह्यातील हे कुटुंब आहे. मला आवर्जून सांगायचं, या ठिकाणी सन्माननीय लालासो सूर्यवंशी आहेत, सोलापूर जिल्ह्यातील उत्कृष्ट बागायतदार पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना प्रकाश सूर्यवंशी साहेबांनी या ठिकाणी आणलं होतं डाळिंबाची शेती कशी केली जाते हे बघण्यासाठी. असं हे कुटुंब आहे. आणि मला आवर्जून सांगायचं, जसं सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरामध्ये एक आर्मी ऑफिसर आपल्याला पाहायला मिळतो, तसं या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एक डाळिंब बागायतदार आहे. म्हणून हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती अभिमानाने या गावाचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. दोन्ही वधू आणि वर हे उच्च विद्या विभूषित आहेत, तरी सुद्धा शेतकरी असण्याचा त्यांना सार्थ अभिमान आहे. brand shetkari असणाऱ्या आमच्या या नवरदेवासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण शेतकरी असणं आपला अभिमान आहे, आपला स्वाभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल बॅनरवरती देखील बुलेट गाडीवरती फेटा या मफलर काय म्हणतात ते आपलं मुंडासे बांधून फोटो सेशन आमच्या भैयांनी या ठिकाणी केलंय. एवढा छान बॅकग्राऊंडला तुम्ही व्हिडिओ बघितला, हिरो आणि हिरोईनला लाजवेल अशा प्रकारचा व्हिडिओ या ठिकाणी दोघांचा आहे. पण त्यापेक्षा सुद्धा चांगला फोटो मला कुठला वाटला असेल तर तो शेतातला दोघांनी बुलेटवर बसून काढलेला फोटो आहे. कारण आम-, आपलं हे जे देश आहे, आपला जो भारत आहे, शेतकऱ्यांवरती चालतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या या शेतकरी भावासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी वाजल्या पाहिजेत.